श्रावण महिना असो किंवा कोणताही शुभप्रसंग असो, आपण सत्यनारायणची पूजा करतो आणि त्यावेळेस सत्यनारायणच्या प्रसादासाठी जो शिरा केला जातो तो शिरा बनवण्याची सगळ्यांची पद्धत सारखीच असते, कारण सत्यनारायणच्या पोथीमध्ये सुद्धा त्याचे प्रमाण दिले आहे. असा हा सव्वाच्या प्रमाणात केलेला शिरा हा विधिवत पद्धतीने आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार करून सुद्धा बऱ्याचदा काय होतं, तो अगदीच कोरडा होतो, चिवट आणि चिकट होतो. असे होऊ नये याकरता आपण काही टिप्स पाहणार आहोत. आणि अगदी छान हा मौलुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा याची शास्त्रोक्त पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, Jaya's Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत. सत्यनारायणाचा पूजेचा प्रसाद हा नेहमी सव्वा या प्रमाणात केला जातो. सव्वा वाटी घ्या, सव्वा किलो घ्या किंवा सव्वा पावशेर घ्या किंवा घरातील कुठलीही वाटी हे प्रमाण मोजण्यासाठी घेतली तरीही चालेल. इथे मी नेहमीचा रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला नाही. सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी वितळवलेलं गाईचं तूप. प्रसादासाठी नेहमी गाईचं तूप घ्यायचं. त्यानंतर इथे काही बदामाचे तुकडे घेतले आहेत, त्याचबरोबर काजूचे सुद्धा काप घेतले आहे आणि एक केळं घेतलं आहे. केळं मात्र चांगलं पिकलेलं घ्यायचं आणि वेलची पावडर हे सगळं प्रमाण आपण नेहमीच अचूक घेतो, तरी सुद्धा शिरा थंड झाल्यानंतर कोरडा होतो आणि खाताना घशात अडकल्यासारखा होतो. असं का होतं, तर दूध आणि पाणी याचं प्रमाण कमी होतं म्हणून तो गरम छान लागतो, पण थंड झाला की तो कोरडा होतो आणि खाताना घशात अडकल्यासारखा होतो. हीच आपण एक महत्त्वाची चूक करतो. म्हणून इथे आपल्याला दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध असं समप्रमाण घ्यायचं आहे. यानंतर एक पळी इतकं साजूक तूप घालायचं आहे. हे आपण प्रमाणामध्ये घेतलं, साजूक तूप होतं त्यामधलंच मी वापरलेलं आहे. आणि हे आता आपल्याला दूध, पाणी आणि तूप हे मिश्रण आपल्याला एका गॅसवर उकळवायला ठेवायचे आहे. आता दुसऱ्या गॅसवर आपल्याला रवा भाजायला घ्यायचा आहे. त्याकरता जाड तळाची आणि खोलगट कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला रवा अगदी छान भाजता येईल. आणि घेतलेल्या तुपापैकी एक चमचा तूप बाजूला ठेवायचा आहे आणि हे तूप हलकसं गरम झालं की मगच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. थोडासा रवा घालून पाहिला, थोडासा रवा फुलून वर आला, त्यानंतर बाकीचा सगळा रवा असा घालून घ्यायचा आहे. असा गरम तुपामध्ये रवा घालतो तेव्हा बघा तो मस्त असा फुलून वर आलेला आहे.
आपला जेव्हा प्रसादाचा शिरा तयार होईल तेव्हा सुद्धा रव्याचा प्रत्येक दाणा सुद्धा अगदी फुलल्यासारखा होईल, अजिबात कडक किंवा चिकट असा तयार होणार नाही. हे कायम लक्षात ठेवायचं की तूप चांगलं गरम झालं की मगच त्यामध्ये रवा घालायचा. त्यानंतर मंद आचेवर छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. पण जसं आपण रवा भाजायला लागतो तसा हा रवा बघा फुलायला लागतो आणि तूपही चांगलं सुटायला लागते. बदामी रंग येईपर्यंत हा रवा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा रवा अर्धवट भाजून झाला की मगच यामध्ये आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे आपण केळं घेतलं होतं, एक केळं बारीक असं काप करून घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. केळं अगोदर सोलून किंवा कापून ठेवू नये, त्यामुळे ते काळे पडते. घालायच्या वेळेसच सोलून घ्यावे आणि कापून घ्यावे. गरम तुपामध्ये जेव्हा रवा घालतो, बऱ्याचदा आपण काय करतो, प्रसाद तयार झाल्यानंतर मग त्याचे काप करून प्रसादावर ठेवत असतो. पण तसं केल्यामुळे केळं काळं होतं, प्रसादाचा शिरा सुद्धा लवकर खराब होण्याची शक्यता असते. पण आपण तुपाबरोबर केळं असं चांगलं परतून घेतो त्यावेळेस काळं सुद्धा होत नाही आणि आपला प्रसाद सुद्धा खराब होत नाही. तसेच केळ्याचा सुवासही ह्या प्रसादात छान उतरतो आणि मस्त असा घरभर सुगंध दरवळतो. असा हा बदामी रंग येईपर्यंत हा रवा चांगला मस्त खरपूस भाजून घेतला आहे. आता दूध, पाणी आणि तूप हे मिश्रण आपण तयार केलं होतं त्याला सुद्धा उकळी आली आहे. हे असं उकळतं दूध आणि पाण्याचं मिश्रण या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं काळजीपूर्वक घालायचं, कारण रवा सुद्धा अगदी गरम असतो, त्याचबरोबर दूध पाण्याचं मिश्रण सुद्धा उकळत असतं, त्यामुळे अंगावर वाफ येण्याची किंवा शिंतोडे उडण्याची शक्यता असते. हे एकदा चांगलं असं तळापासून मस्त हलवून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि लहान आचेवरती मस्त अशी दोन मिनिटाची वाफ काढायची. सुरुवातीपासून आतापर्यंत आपण केव्हाही अजिबात मोठा गॅस केलेला नाहीये. बघा कडेने हे असं तूप सुटायला लागलं आहे आणि एकदा हे असं तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. साखर घालण्यापूर्वी एक खात्री मात्र नक्की करायची आहे की रवा आपला चांगला शिजला आहे ना. हा रवा असा मस्त फुलल्यासारखा झाला आणि व्यवस्थित शिजला की मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. जर आपण आधीच साखर घातली तर मात्र शिरा आपला चिकट होण्याची शक्यता असते किंवा रव्याचे कण दाताखाली कचकच लागण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे साखर मात्र रवा पूर्णतः शिजल्यानंतरच घालायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. साखर हळूहळू विरघळायला लागते तसतसं आपण हे मिश्रण काहीसं पातळसर दिसायला लागतं. आता हे आपल्याला पुन्हा हे असं साखर घातल्यानंतर एकदा परतून घेतलं.
आणि मग पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा, साधारण आता एक ते दीड मिनिटाची वाफ जरी घेतली ना तरी पुरेशी आहे. गॅस लहानच होता. बघा, कडेने असं तूप सुटायला लागलं, याचाच अर्थ आपला रवा व्यवस्थित भाजला होता आणि तो शिजला सुद्धा व्यवस्थित आहे. आता हा आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. एकदा चांगला असा तळापासून हलवून घ्यायचा. बघा काय मस्त खरपूस रंगाचा मऊ लुसलुशीत दाणेदार आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. आता आपण जेव्हा प्रसादासाठी शिरा बनवतो त्यावेळेस तुळशीपत्र त्यामध्ये घालणं हे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे तिचा स्वाद बराच वेळ टिकून राहतो. कारण प्रसादाचा शिरा आपण लगेच खात नाही, तर तो दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा राहतो. त्यामुळे वेलचीचा स्वाद दुसऱ्या दिवशीपर्यंत अगदी छान मस्त टिकून राहतो. तसेच आपण जे पाण्याचं दुधाचं अचूक प्रमाण घेतलं त्यामुळे सुद्धा आपला शिरा कोरडा होत नाही. सगळ्यात शेवटी आपण हे तूप सोडून घ्यायचं आहे, जे आपण सुरुवातीला ठेवलं होतं ते. मग देवाला नैवेद्य दाखवताना ही अशी मूठ पाडायची आहे, त्यावर तुळशीपत्र मात्र आवर्जून ठेवायचं. असा हा प्रसादाचा विधिवत पद्धतीने तयार केलेला शिरा तुम्ही सुद्धा ह्या श्रावणामध्ये नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.